नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आम्ही आत्ता चाललो आहे शेताकडे, माझ्या मामाच्या गावी. तिकडचं शेत करायले मम्मी आणि तिकडे आता लावणी करायला चाललेत भाताची. तर मी फर्स्ट टाईम बघणार आहे म्हणून चालले मी. तशाच मी थोड्याफार क्लिप पण घेईन. तर गाडी जाते, बैलगाडी जाते. तर आता इथं टेम्पो आहे, त्याच्यामधनं सगळी जाणार आहे आम्ही. चला.
टेम्पो ना तिथं टाइमपास करू.
तुझे आम्ही शेताकडे चाललोय.
गणपती.
ग्रेशूला घरी घरी सोडून चाललोय. ग्रेशूला आणि बाळाला पप्पा घेणार आहेत आणि आम्ही सगळी चाललोय शेताकडे. आहे ना बाळा? त्रास देणार बाबांना?
नाही.
बघूया, 1:30-2 वाजेपर्यंत आम्ही मी आणि रणजित येऊ. अजून टेम्पो आलेला नाही आहे आणि गाडा लोक बायका पण आलेल्या नाहीत, म्हणून आम्ही थांबलो. इकडे सगळे बसले अर्धे जण. भयानक ऊन पडलंय.
आणि काय आहे तिथे? ते गाडीवर येणार म्हणे. ते गाडी घेऊन येऊ की आता पोरांना.
बर. <laughs> तर आम्ही आता चाललोय गाडीवरनं आणि मम्मी वगैरे सगळेजण येत आहेत टेम्पोमधून. तर आता तब्येत बरी नाही म्हणून मी कानाला ओढणी बांधून घेतले. चला, तिकडे गेल्यानंतर व्हिडिओ थोडाफार कंटिन्यू करते मी.
आणि इकडं हे आहे, तरी बाहेर.
तर मी आणि रणजित आता आलो गावी मामाच्या घरी. आईने खरवेस घालून ठेवलेला आहे आणि फणस कापून ठेवलेलं आहे. तर खायला बोलवलेलं. मला तर जमणार नाही, माझी तब्येत खराब आहे त्याच्यामुळे, पण रणजित खातोय. शेतामध्ये घेऊन जाईन, तर मग इथंच ठेवीन आणि संध्याकाळ जाताना इकडनं घेऊन जातील लोक. तर मी दुपारपर्यंत थांबणार आहे. दुपारनंतर मी परत जाणार आहे माझ्या घरी, कारण उद्या ग्रेशूचं स्कूल आहे, तिची एक्झाम आहे, त्याच्यामुळे तयारी करून घ्यायची आहे सगळी. सो त्यासाठी तर मी आता रणजितला डिशमध्ये घालून देते खरवेस आणि इथे ठेवलेलं आहे.
आणि फणस पण इकडे ठेवलं आहे आईनी. तर चला, मागच्या वेळेला जेव्हा मी आली होती तेव्हा मी कढीपत्ता घेऊन गेली होती, तो अजून पुरला. काल नाही परवा संपला तो. काल एक दिवस मी लावलेल्या कुंडीमधलाच घेऊन मग मी वापरला होता. तर आता कसं गावी आले म्हटलं घेऊन जायचं परत कढीपत्ता फ्रेश असा. तर चला इथलाच घेते मी. लाल भाजी घातली, छोटी छोटी लाल भाजी बघा. काही पानं हे पण झालीत, खूप सारी घातली इथे आईने. इथे आहेत हळदीची पानं. इकडं बहुतेक हा कारल्याचा वेल आहे की दोडक्याचा माहिती नाही. सीताफळं भरपूर लागलेत, कच्ची आहेत ती पण खूप छान आणि एकदम गोड आहेत ही सीताफळं, खूप छान आहेत. इकडे असं आहे आता सध्याला. आईने काय काय लावले मला पण फारसं एवढं समजत नाही. हे असे साईडनं असं वेली आलेत, कसल्या ते माहिती नाहीत, आता शेंगा लागल्यावर समजतील. इकडे पण असं लावले छोटं छोटं. पहिलं आमचं गोबर गॅस होतं, तर त्याचीच ही टाकी आहे, अजूनही आहे. हे इथं तर शेण असं हे करायचं, कालवायचं आणि इकडे त्याचं हे होतं. तर आत्ता नाही आहे ते. झेंडूची खूप छान फुलं आहेत, ही रोपं छान वाटतात, मस्त लाल भडक फुलं. इथे कढीपत्ता छान आहे, मी इथून घेते जरासं. इथं अळू पण आहे, छान आहे, पण आत्ता मी नाही घेऊन जाते. खरं तर घेऊन जायचं होता मला, पण मी आत्ता नाही घेऊन जाणार, कारण तो काढायचा मला काढायला येत नाही त्याच्यामुळे. आंबे पण भरपूर खाल्लो आम्ही या झाडाचे, मस्त आंबे लागले होते, गोड होते एकदम. झेंडूची फुलं खूप छान आहेत. आणि हा एवढा असा कढीपत्ता मी घेतलेला आहे आता. तर चला निघते. पेरूचं झाड वगैरे कट केलं होतं आईने. आता इथून आम्ही शेतावर जाणार आहे, मी आणि रणजित. आम्ही गाडी घेऊन आलो होतो, बाकीचे सगळेजण पोचले शेताकडे. आम्ही आत्ता जातोय. मामाची आई पण गेली शेताकडे, इकडची लोकं घेऊन, मम्मी तिकडची लोकं घेऊन आले. असं चाललंय भरपूर. आणि आता आम्ही जातोय. चला, वाजलेत किती बघते एक मिनिट, 11 वाजलेत. 15-20 मिनिटं तरी लागतील आम्हाला इथून जायला. आणि इथंच रोडवर लावून आम्ही आता जाणार आहे चालत. भरपूर चालायचं आहे ना रे.
भरपूर चाल.
रोडवर गाडी लावली, चालत.
ही गाडी चावी आहे. ही बघा, मी चावी खिशात ठेवतो.
मस्ती. एवढं लांब जायचं आम्हाला चालत. चला गेल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. तरी पाऊस नाही म्हणून बरं आहे, एवढं तरी सुकलेलं आहे.
पावसात का वाटत नाही.
नाही रे, हे जाताना वाटे ना, चप्पल घालून जाऊ शकतो ना आपण.
पाऊस पाहिजे. हं? तुला काय माहित नाही. हं?
का
तापच उपास.
चालूनच थकलो आम्ही, है ना? मला तर लय दम लागलाय आता. हवा भरपूर सुटले, थंडगार वाटते कानांना.
दाखव की माझा उडवला ते हवा दिसते मला.
घराकडे जाऊन खरवस खाऊन मस्त.
पहिले तर ते असलं की आम्ही ह्यांचं काय खायचं ते बरोबर.
हाय ते काळं हे ते त्याला आम्ही शाळेला जाताना खात होतो बघ ते.
खायचं. पुढे जब जब
झुलफे सगळे उडालेत.
आता केस लाव.
ते वरून जे झाड दिसते तिथून पासून सुरुवात आहे शेत. असं मी ह्याच्या अगोदर पण एकदा हा व्हिडिओ दाखवलाय. हा ऊस लावलाय सगळीकडे, अजून खालीपर्यंत आहे. किती गादे इथे? 10 ना? 10 गादे आहेत, खूप मोठे मोठे आहेत. आणि इथं ह्या आणि ह्याच्या वरच्या गाद्यामध्ये शेंगा लावलेत. दाखवते मी जवळ जाऊन. भुईमुगाच्या शेंगा, ज्याचं तेल काढलं जाते व्हाईट कलरच्या. तर ह्या एवढे एवढे तर रोपं आलेत. आणि आता आम्ही जातोय खाली. आणि हा ऊस जो आम्ही एकदा आलेलो खूप छोटा छोटा होता, तो आता मोठा झाला एवढा.
आणि ही आमची वळ आहे.
पाणी जाते साईडनं.
हे बघ.
आणि आम्हाला जायचं एकदम खाली. आता 3 गादे सोडून रे, म्हणजे टोटल वरती 5 गादे सोडलेत ना. शेंगाचे 2 आणि ऊस किती गाद्यांमध्ये लावलाय? 3. असे 5 गादे सोडून जायचं. आणि जे काल किरवं बघितलात तुम्ही घरी, ते अशा पाईपामधून बाहेर आलेलं खेकडा, खेकडा जे आमच्या गावाकडे किरवं म्हणतात, खेकड्याला किरवं म्हणतात ह्या गावाकडे इकडे आमच्याकडे. म्हणजे तोंडात पटकन तो शब्दाला जो तो इथं भेटलेलं ते रणजितला, म्हणजे माझ्या भावाला, ज्याची आम्ही भाजी करून खाल्ली संध्याकाळी. हे रोप काढून ठेवलंय वाटतं.
तू नुसतं व्हिडिओ कर, दुसरं काय करू नकोस.
मी नुसता व्हिडिओज काढायला आलोय, तब्येत बरी नाही माझी, मी असंच आले बघायला म्हणून. हे लावलेलं तुम्ही काढताय होय हे? आणि हे तिकडे त्यांनी लावायलेत. हा हा हा, जरा करून पण बघते की जरा आलोय तर.
कुठल्या पाठवत नाही तुम्ही? शर्ट आणली ना माझं म्हणून.
हाय म्हणे बघ की राधिकाच विचार.
उघडत होतं ते.
मी या गडबडीनं लोटत होता उघडत होतं ते.
मला वाटलं उघडत ठेवायचं, उघडत नाही.
हो.
सगळ्यांनी उभे राहा की. आणि लई बायका चांगल्या आहेत भात लावून म्हणतात.
बाई युट्यूब बघायला अशी तुम्ही बी, तुम्ही पण बघायला युट्यूब.
भात लावून कुठे कुठं आलाय म्हणतात.
भात लावून माणसं मिळतील म्हणून टाकायचं.
भात लावून माणसं मिळतील ना?
संपर्क म्हणून टाक.
कुणाचा नंबर टाकू?
या बायका जातात जाऊ.
आता मी जाईल, पण मला जाताच येईना झालंय. कसं गेलास रे? पायांची अवस्था, चक्कल मध्ये पाय जाऊ दे. माहितीये घे काय आता आलोय इथं येऊन पोचायलाच दमलो मी पाण्यातनं.
व्हिडिओ कुठं राहते का?
लई खोल आहे गं मम्मी.
जा काय नाही.
तुम्ही रील तयार करला तर तुम्ही जरासं लावून
अजून जाऊन पोहोचलोच नाही, मेन पॉइंट पर्यंत रील काढून.
हे तळगुळी जाऊ आम्ही. तळगुळी गेल्याशी तर आणि बरं झालं. गाडी पाठवूच पाहिजे बाई. गाडी पाठवूच पाहिजे. तेवढ्या लांब कसं येतील? गाडी पाठवल्याची तर येणार बाई. अवधा टेम्पो
आता
होय. तर काय भात लावून पाहिजे आणि माणसं आणून टेम्पो नको. गाडी पाठवून पाहिजे की तेवढ्या दूर कसं येणार तुम्ही?
हे.
होय, सारवी गेलो की ते सारखं करून दे.
हे दोन रुपये जाऊ जातात. त्यातलं बेवा म्हणतात.
काय घे.
आता इथं आणि तिथे सोडूया आणि येऊया
दादा संपू
त्या आडवं घेऊन जायला तिथं हे करूया आणि जाऊया.
हो कल्पना ते दादा संपूस तुम्ही तुम्ही म्हणलोय दादा आम्ही मोडून मोडून देऊया की.
हो. दादा संपवायचा की संपील की संपील आता बाई. दिवी पुढे चालली त्या वहिनी गाणं बिणं म्हणा की.
गाणं कोण म्हणणार आहे?
म्हणतो ये.
त्या का म्हणा.
जाणार आहे ती.
जाणार ते आता म्हणा.
नाही बाई, मला कुठला जाणार आहे ती. कुठं तरी एक सुटका म्हटल्यावर झालं होय.
मग तेवढा सुटका म्हणायचं तिथं काय लई म्हणतात दोन.
खरं शिक्षण सगळं महाराष्ट्रात झालंय की.
चला म्हणा की गाणं म्हणून वहिनी म्हटल्या आणि वहिनी तर पाठवून आम्ही म्हणणार.
गाणं म्हणणार की.
थांबा की म्हणतो आधी.